नमस्कार मित्रांनो, कृषीधन News मध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 6 नोव्हेंबर 2025चे आजचे सोयाबीनचे प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. प्रमुख बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली आपल्याला पाहायला दिसत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयांनी वाढ झाल्याची आपल्याला चित्र व्हिडिओमध्ये आणि बाजार समित्यांमध्ये दिसणार आहेत. मित्रांनो, चला तर बघूया. पहिली बाजार समिती राहुरी आंबोरी, आवक आहे 1 क्विंटल, कमीत कमी दर 4176, जास्तीत जास्त दर 4176, सर्वसाधारण दर 4176. सोलापूर, आवक आहे 375 क्विंटल, कमीत कमी दर 3405, जास्तीत जास्त दर 4565 रुपये, सर्वसाधारण दर 4270. हिंगोली, आवक आहे 1100 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4490, सर्वसाधारण दर 4245. लासलगाव निफाड, आवक आहे 407 क्विंटल, कमीत कमी दर 3170, जास्तीत जास्त दर 4484, सर्वसाधारण दर 4351. लातूर, आवक आहे 19,583 क्विंटल, कमीत कमी दर 4240, जास्तीत जास्त दर 4722, सर्वसाधारण दर 4440. Akola, आवक आहे 5989 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4775, सर्वसाधारण दर 4340. परभणी, आवक आहे 525 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4430, सर्वसाधारण दर 4400. बीड, आवक आहे 42 क्विंटल, कमीत कमी दर 4147, जास्तीत जास्त दर 4470, सर्वसाधारण दर 4322. सावनेर, आवक आहे 242 क्विंटल, कमीत कमी दर 3501, जास्तीत जास्त दर 4384, सर्वसाधारण.